नमस्कार, Kalyani Graphics या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक्झाम पेपर बघणार आहोत LKG UKGचा मराठीचा. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हिडिओ सुरू करण्याआधी जिथे व्हाईट कलरचे डॉट येते त्यावर लक्ष ठेवायचं आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही आहे. मागे एक व्हिडिओ बनवला होता मी, त्यामध्ये आवाज खूप कमी होता, त्यामुळे मी हा पुन्हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. Canva app open करायचं आहे. खाली बघा इथे प्लसचं चिन्ह दिसते आणि इथे प्लसच्या चिन्हावर टच करायचं आहे. इथे वरती सर्च बॉक्स आहे, या सर्च बॉक्समध्ये A4 size लिहायचं आहे आणि इथे खाली डॉक्युमेंट्स A4 portrait size म्हणून येतं, यावर टच करायचं आहे. हे घ्यायचं आहे. बघा इथे अशा प्रकारचं. तर अशा प्रकारे व्हाईट कलरचं पेज ओपन होते आणि इथे काय करायचं आहे, आपल्याला टेक्स्टमध्ये यायचं आहे. टेक्स्टमध्ये ॲड अ हेडिंगवर टच करायचं आहे आणि इथे लिहून घ्यायचं आहे जागृती बालवाडी. तर मी इथे लिहून घेते जागृती बालवाडी हे नाव लिहिलेलं आहे मी. आणि इथे बघा मी फॉन्टमध्ये जाणार आहे, याला टच करायचं आहे. इथे मी नोटो देवनागरी म्हणून फॉन्ट देणार आहे. याला मी हा फॉन्ट दिलेला आहे आणि याला इथे व्यवस्थित सेट केलेला आहे. हे जे सर्कल आहे यानी उजव्या साईडचा. पुन्हा मी याला डुप्लिकेट करते आणि इथे लिहून घेते मी प्रथम सत्रांत परीक्षा आणि इथे लिहिते मी 2025 ते 26 अशा प्रकारे. आणि पुन्हा मी याला छोटं करते असं आणि इथे असं वाढवून घेते. अजून थोडं मी मोठं करते आणि इथे व्यवस्थित असं लावून घेते. आणि पुन्हा मी याला काय करते असं डुप्लिकेट करते किंवा नाही केलं तरी चालते, यामध्येच करायचं. पुन्हा मी गॅप देते इथे थोडी. आता मी हे मराठीचं कीपॅड इंग्लिशमध्ये करते आणि इथे सब्जेक्ट लिहून घेते, सब्जेक्ट. आणि इथे पुन्हा मी डॉट देते, कीपॅडमधलंच मी डॉट देते आणि इथे लिहिते मी मराठी. आणि पुन्हा मी खाली जाते आणि इंग्लिशमध्ये लिहायचं आहे मला इथे क्लास. आणि पुन्हा मी तसंच करते, कीपॅडमधलं डॉट देते आणि इथे मी लिहून घेते कॅपिटलमध्ये LKG आणि UKG. तर बघा आता मी हे लिहून घेतलेलं आहे. आता यामध्ये व्हाईटमध्ये खूप गॅप आहे, याला कसं कमी करायचं तर बघा इथे खाली पेसिंग दिलेलं आहे, असं सरकवायचं आणि इथे बघा पेसिंगमध्ये यायचं आणि हे जे हे इकडे गेलं का हे अशी मोठी होते उजव्या साईडला आणि डाव्या साईडला गेलं की कमी होते. तर मला थोडी कमीच पाहिजे तर मी कमीच देते, बघू शकता. तर इथे हे मी असं व्यवस्थित लावून घेतलेलं आहे, छोटं मोठं करू शकतो आपण. इथे असं छान प्रकारे असं लावून घेतलेलं आहे मी. आता इथं मला पुन्हा डुप्लिकेट करायचं आहे. हे व्हाईट कलरचे पट्टे दिसते, इथं 3 नंबरचं ऑप्शन आहे, त्याला टच करायचं आहे, डुप्लिकेट होते. तर इथे काय करायचं आहे मला, आता इथे लिहायचं आहे मला डेट.
आणि इथे असे गॅप हे द्यायचे, थोडी जागा सोडायची. पुन्हा मी इथे 825 करते तर आणि पुन्हा खाली जाते आणि इथे मी नेम लिहिते आणि इथे मी थोडी अशी डॉट देऊन लाईन करते किंवा नाही केलं तरी चालते इथे. तर बघा आता मी हे असं केलेलं आहे. आता हे इकडे तिकडे झालेलं आहे, तर याला व्यवस्थित कसं आणायचं, तर याला असं टच करून ठेवायचं आणि इथे बी फॉर्मॅटमध्ये जायचं आणि बीच्या खाली एक फॉर्मॅट दिलेला आहे. 4 प्रकारचे फॉर्मॅट असतात, तर बीच्या खालचा फॉर्मॅट द्यायचा, म्हणजे हे एका लाईनमध्ये येऊन जातं. तर आता बघा इथे असं लावायचं आहे हे क्लासच्या लाईनमध्ये आणि पुन्हा याला असं कॉपी करायचं आहे, म्हणजे डुप्लिकेट करायचं आहे. तर आता इथे काय करायचं आहे, ही जी लाईन पेसिंग दिलेली आहे ना, सॉरी फॉर्मॅटमध्ये दिलेलं आहे ना, इथे पुन्हा जायचं आणि इथे 3 नंबरचं फॉर्मॅट द्यायचं आहे याला. आता इथे 3 नंबरचं फॉर्मॅट दिल्यानंतर यामध्ये काय बदल करायचा आहे, इथे लिहायचं आपल्याला मार्क्स पूर्ण कट करायचं आहे ते, आणि इथे असं मार्क्स लिहायचं आहे आणि इथे लिहायचं आहे मला 20 आणि पुन्हा मी इथे अशी जागा सोडते आणि इथून पुन्हा मी खाली येते आणि इथे काय लिहिणार आहे मी रोल नंबर. तर इथे मी इंग्लिशमध्येच टाईप करते रोल नंबर म्हणून आणि इथे थोडी स्पेस देते आणि पुन्हा मी इकडून असं डॉट देते आणि एक लाईन देते. तर अशा प्रकारे आपण हे लिहून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे 20 दिलेलं आहे ह्या 20च्या डोक्यावर एक लाईन द्यायची आहे. इकडून थोडी उजव्या साईडने आणि डाव्या साईडने जागा सोडायची आहे. पुन्हा मी एलिमेंट्समध्ये जाते, एलिमेंट्समध्ये मी असं स्क्रोल करते तर इथे दिसत नाही आहे मला. तर मी काय करणार आहे ग्राफिक्स, तर इथे मी टच करणार आहे की टेक्स्टवर आणि बघा आता इथे वरती वरती करायचं, एवढे सारे वेगवेगळ्या कलरचे बॉक्स आहे. इथे मी ग्राफिक्समध्ये टच करणार आहे, सॉरी शेपमध्ये टच करणार आहे. मी इथे 2 नंबरचा जो बॉक्स आहे ब्ल्यूवाला त्याला टच करणार आहे आणि बघा इथे खूप साऱ्या अशा लाईनिंग आहेत. तर आपल्याला पहिल्या नंबरची लाईन घ्यायची आहे आणि हिला असं छोटं करायचं आहे आणि ही जी लाईन आहे छोटं केल्यानंतर हिला इथे असं मार्क्सच्या डोक्यावर झूम करून ठेवायचं आहे. तर आता मी इथे व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. तर तुम्ही मोठं छोटं करू शकता, तर मी माझ्या चॉईसनुसार करते आहे. तर इथे बघा मी ही लाईन अशी ओढून घेते थोडी आणि इथे अशी व्यवस्थित लावून घेते. ही लागलेली आहे. तर आता इथे काय करायचं आहे, मला पुन्हा ही लाईन डुप्लिकेट करायची आहे. तर मी इथून पुन्हा डुप्लिकेट करणार आहे आणि इथे छोटी करून घेणार आहे अशी. ही छोटी करते आणि इथे मी बघते लागते की नाही लागत, तर मला ह्या नेमच्या ठीक जागी लावायची आहे आणि इथे पुन्हा मी अशी करते आणि हिची जी जाळ आहे ही बारीक करायची आहे मला. तर मी इथे कुठे जाणार आहे, स्टाईलमध्ये जाणार आहे खाली आणि इथे बघा 4 नंबर दिलेला आहे, मी इथे 2 नंबर देते. तर 2 नंबर आलेला आहे आणि लागलेली आहे, ते बारीक झालेली आहे. तर पुन्हा मी इथे जाते, इथे थोडं झूम करते आणि ही लाईन ह्या सर्कलनी अशी इथे घेते ह्या लाईनबरोबर पुन्हा मी झूम करते, अशी लावून घेते आणि इकडे पण बघते लागली की नाही लागली, तर इथे व्यवस्थित लागलेली आहे. आता इथे काय करते मी, पुन्हा या कीपॅडमध्ये जाते, म्हणजे रोल नंबर आहे तिथे, त्याला पुन्हा इथे अशी लाईन देते, म्हणजे इथे रोल नंबर लिहायचा. ओके, तर आता हे व्यवस्थित झालेलं आहे. तर आता हे सर्व याला काय करायचं आपल्याला ग्रुप करायचं आहे. काय करायचं आहे, ग्रुप. तर इथे मी असं डॉटवर टच करते, 3 डॉटवर, आणि सिलेक्टेड मल्टी प्लसवर टच करते आणि बाकीचे जे जेवढं सगळं लिहिलेलं आहे मी त्याला ग्रुप करत जाते. जे झालं ते ठीक, जे नाही होत आहे त्याला सोडून द्यायचं आहे. आता मी इथे ग्रुप केलेला आहे. आता काय करायचं, ग्रुप काय काय ग्रुप झालेला आहे हे बघायसाठी लेअरमध्ये जायचं. खाली बघा खूप सारे असं दिलेलं आहे ऑप्शन. लेअरमध्ये आलं की इथे बघा एक छोटा असा चौकोन दिलेला आहे ब्लॅकमध्ये आणि डॉट डॉट आहे त्याला. तर पहिल्या नंबरचं जागृती बालवाडीचं हे झालेलं आहे. आणि खाली बघा जे सुटलेलं आहे त्याला टच करायचं आहे आणि इथे काय करायचं आहे, पुन्हा असं बॅक यायचं आहे आणि 3 डॉटवर टच करायचं आहे आणि खाली मल्टीप्लसवर टच करायचं आहे आणि याला ग्रुप करून घ्यायचं आहे. आता पुन्हा लेअरमध्ये जायचं आहे, जे सुटलं त्याला टच करायचं आहे आणि इथे याला टच करून असं ग्रुप करायचं आहे. आता पुन्हा अजून लेअरमध्ये जायचं, ग्रुप होतं का बघायचं. आता हे सुटलेलं आहे आपलं, याला टच करून ठेवायचं आणि याला सर्व याला पकडून एक ग्रुप करायचा आहे. एक ऑलरेडी सर्व याला ग्रुप झालेलाच आहे, फक्त एक एकच टच करायचं आहे. आता हा जो फॉर्मॅट आहे आपण लिहिलेला हा पूर्ण असा झालेला आहे. आपण याला काय करू शकतो, असं व्यवस्थित लावू शकतो. आणि मी इथे झूम करून दाखवते तुम्हाला. इथे मी याला डुप्लिकेट करू शकते. बघा इथे मी डुप्लिकेट केलेला आहे. तर म्हणजे एका वेळेस मी 1 ते 2 पेपर तयार करू शकते. कारण कसं आता मी सांगते तुम्हाला. इथे आता याला इथे व्यवस्थित असं लावून घ्यायचं. आता हे लावून झालेलं आहे आपलं व्यवस्थित. तर आता इथे आपल्याला काय बदल करायचा आहे, इथे अनलॉक खोलायचं आहे पुन्हा व्यवस्थित लावून झाल्यानंतर, आणि ही जी लाईन आहे हे व्यवस्थित लावून घ्यायची आहे. तर इथे मी हे लावून घेतलेली आहे आणि पुन्हा मी याला ग्रुप करते. इथे नाही ग्रुप केलं तरीही चालतं, असं काही नाही. आणि इथे म्हणजे आपल्याला हे व्यवस्थित लागलेलं पाहिजे म्हणून मी इथे ग्रुप करत आहे, बाकी कशासाठी नाही. तर जे सुटलेलं आहे त्यालाच करायचं आहे फक्त. आता लाईनिंगच सुटलेल्या आहे आपल्या. आणि इथे पुन्हा मी इथे जाते लेयर्समध्ये आणि पुन्हा ग्रुप करून घेते. तर आता एकच लाईन राहिली. तर अशा प्रकारे मी हे ग्रुप केलेलं आहे. आणि इथे असं बघा आता मी हे व्यवस्थित लागलेलं आहे आणि उजव्या साईडने आणि डाव्या साईडने व्यवस्थित गॅप सुटलेली आहे. तर असं मी हे लावून घेतलेलं आहे. तर आता इथे काय करायचं, हे असे पेजेस जे आहे ना हे पुन्हा डुप्लिकेट करून ठेवायचे. म्हणजे इथे काय करता येतं आपल्याला, फक्त इथे सब्जेक्ट बदलवायचा आहे. इथे मराठी आहे तर इथे इंग्लिश करायचं आणि हे केव्हा पण वापरता येतं. आता आपण इथे प्रश्न लिहिणार आहे. आता इथे पुन्हा टेक्स्टमध्ये येते मी. टेक्स्टमध्ये आल्यानंतर इथं ॲड अ सब हेडिंग म्हणून घेते आणि इथे काय करते, मराठी करते हे कीपॅड. आता इथे कीपॅडमध्ये नंबर देते 1 आणि याला ब्रॅकेट देते.
आणि इथे माझा प्रश्न लिहून घेते मी, खाली दिलेल्या चित्रामध्ये योग्य रंग भरा आणि एक क्वेश्चन मार्क देते मी इथे. तर आता मी हा क्वेश्चन लिहून घेतलेला आहे. याला व्यवस्थित छोटं करते आणि इथे असं लावून घेते. बघा आता इथे लावून घेतलेला आहे आपण याला असं व्यवस्थित. आता इथे काय करायचं आहे मला, इथे छोटे छोटे चित्र लागतात मला, ते घ्यायचं आहे. तर मी पुन्हा एलिमेंट्समध्ये जाते आणि इथून शेपमधून बॅक येते आणि इथे काय करते मी ग्राफिक्समध्ये जाते. तर मी इथं आले आहे ग्राफिक्समध्ये आणि इथे मला लिहायचं आहे, पुन्हा मी या ग्राफिक्समध्ये येते आणि इथे मला लिहायचं आहे ड्रॉइंग लिहायचं आहे, मला इंग्लिशमध्ये लिहायचं आहे. इथं ॲपल ड्रॉइंग, फ्रूट ड्रॉइंग पण लिहिलं तरी चालते. तर आता इथे मला हा ॲपल पाहिजे आणि इथे फ्रीवालाच घ्यायचा. तर बघा आता मी हा फ्रीवाला घेतला आणि याला मी असं छोटं करते. आता याला छोटं करून इथे मी व्यवस्थित असं लावून घेते आणि हा जो क्वेश्चन मार्क आहे, ह्या जो नेम दिलेला आहे यामध्ये, या नेमच्या लाईनमध्ये आला पाहिजे, हा असा नेमच्या लाईनमध्ये आला पाहिजे हा, म्हणजे व्यवस्थित प्रश्न दिसतो तो आणि व्यवस्थित लागतो. तर आता हा क्वेश्चन आपण ह्या नेमच्या लाईनमध्ये घेऊया आणि हा जो आहे हा ॲपल इथे घेऊया. तर आता इथे मी हा लिहून लावून घेतलेला आहे आणि पुन्हा मी या एलिमेंट्समध्ये जाते. आता इथे स्ट्रॉबेरी आहे, ही स्ट्रॉबेरी घेते मी. आता ही स्ट्रॉबेरी अशी छोटी करते आणि इथे लावून घेते. आता मी हे सरळ पण लावू शकते, अशी तिरपी पण करू शकते. तर आता इथे मला सरळच हवी आहे, तर मी इथे लावून घेते. आता इथे पुन्हा मी ह्या एलिमेंट्समध्ये जाते आणि हा ऑरेंज घेते आणि याला छोटं करते आणि इथे याला असं लावून घेते. तर बघा आता मी हे तिन्ही ग्राफिक्स असे लावून घेतलेले आहे छोटे मोठे करून आणि याला बॉक्स करायचा आहे. तर मी इथे कुठे जाते, मी ह्या बॉक्स स्टाईलमध्ये जाते आणि याला असा बॉक्स देते या ॲपलला. आणि मला जर याची जे जाड रेष आहे याला मला कमी करायची असले तर मी त्या लाईन स्टाईलमध्ये जाऊन 2 किंवा 1 असं देऊ शकते. अशा प्रकारे याला बॉक्स लागलेला आहे. आता पुन्हा दुसरा प्रश्न असाच लिहायचा आहे, मी जो आता लिहून दाखवला तसाच. तर मी इकडे एक टाईप करून ठेवलेला आहे, तर मी याला डुप्लिकेट करते आणि इकडे पेस्ट करते. तर मी आता हा व्यवस्थित असा घेऊन इथे असं लावून घेते, याला छोटं करते. तर आता इथे मी पुन्हा एलिमेंट्समध्ये जाते आणि इथे मला टाकायचं आहे ग्राफिक्स ह्याचं ग्रेफचं. तर मी इथे याला असं तिरपं करते आणि असं लावून घेते आणि पुन्हा मी याला असंच करते. आता इथे काय करायचं आहे, आपल्याला कलर करायचं आहे. याला कलर पण करू शकतो आपण. याला काय करायचं आहे, इथे पुन्हा जायचं आणि इथे बघायचं की ब्लॅक अँड व्हाईट कलरमध्ये आहे का. जर आपल्याला हे घ्यायचं असले तर आपण हा पण घेऊ शकतो ॲपल, असं काही नाही. बघा इथे ॲपल हा ब्लॅकमध्ये पण आहे. पुन्हा मी इथे जाते, एक ॲपल घेतला ब्लॅकमध्ये तर इथे खूप सारे असे ॲपल येतात. किंवा आता हा ॲपल घेतला तर याला इथे आपण ब्लॅक करू शकतो. इथे कसं, तर इथे ऑप्शन दिलेलं राहते. बघा आता इथे ऑप्शन दिलेलं असते कलरचं, तर या कलरवरून आपण याला पूर्ण ब्लॅक करू शकतो. पूर्ण याला ब्लॅक केलेला आहे मी, यावरून ब्लॅक करू शकतो आपण इथे बघा. आणि इथे मी अशा प्रकारचा आपण नाही कलर करू शकत, तर इथे बघा असा घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आपण हा प्रश्न लिहून घेतलेला आहे. हा पेपर तयार झालेला आहे आपला. आणि इथे काय करायचं, तर मी हा पेपर लिहून घेतलेला आहे. तर इथे मी हे सर्व प्रश्न लिहून घेतलेले आहे. आता हे कसं बनवायचं, तुम्हाला नक्कीच प्रश्न पडलेला आहे हा कसा बनवायचा. तर इथे काय केलेलं आहे, मी सिंपल एक टेक्स्ट घेतलेला आहे. म्हणजे हा जो प्रश्न आहे मी याला असा डुप्लिकेट केलेला आहे आणि इथला हा जो प्रश्न आहे हा मी पूर्ण डिलीट केलेला आहे आणि इथे क लिहिलेला आहे आणि अशी जागा सोडलेली आहे. आणि इथे असं जागा सोडून इथे मी नंतर ग लिहिलेला आहे. पुन्हा मी तसंच केलेलं आहे, इथे घ लिहिलेला आहे आणि इथे ज लिहिलेलं आहे. नंतर इथे मी असं लिहून घेतलेलं आहे मी. आणि इथे एलिमेंट्समध्ये आले आणि इथली लाईन घेतलेली आहे आणि हिला छोटं केलेलं आहे असं, आणि छोटं करून इथे मी हे जे क ख ग आहे हे इथे असं व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आणि इथे ही जी लाईन आहे ही लाईन इथे ठेवलेली आहे. आता याचं हे जे दूर कसं होणार आहे, इथे पेसिंग द्यावं लागते लिहिताना, त्यावेळेस ते दूर होतं. आणि हे सोपंच आहे, इथे हा कॉपी करायचा प्रश्न आणि इथे पेस्ट करायचा आणि इथे प्रश्न लिहायचा. आता ही जी लाईन आहे ही कशी बनवली मी, आता मी जे हे केलेलं आहे यामध्येच मी असं केलेलं आहे. प्रश्न हा क सॉरी अ, पुन्हा मी खाली आले आ, पुन्हा मी खाली आले ई, असं लिहून घेतलेलं आहे. पुन्हा मी असं केलेलं आहे आणि असं केल्यानंतर इथे मी हे छोटं करून घेतलेलं आहे हे पूर्ण, आणि इथे पेसिंगमध्ये येणार आहे. आणि मी इथे ही जी पेसिंग आहे लाईनमधली ही छोटी मोठी अशी यामधून असं देता येतं मला, अशी मी लाईन पेसिंग दिलेली आहे. एका खाली एक लिहून घ्यायचं, मग अशी लाईन पेसिंग द्यायची आणि हा व्यवस्थित इथे असं लावून घ्यायचा. पुन्हा मग याला डुप्लिकेट करायचं आणि यामध्येच लिहायचं, म्हणजे पुन्हा पुन्हा पेसिंग द्यावं लागत नाही. अशा प्रकारे आपण हा पेपर बनवून घेतलेला आहे. तर हा पेपर आपला बनलेला आहे. तर मी याची प्रिंट आणलेली आहे काढून, मी तुम्हाला नक्कीच दाखवते. तर आता हा डाउनलोड कसा करायचा, तर बघा इथे वरती एक ॲरो दिलेला आहे त्यामध्ये, आणि इथे बघायचं आपलं पेज नंबर असं झूम करायचं आणि आपलं पेज नंबर आहे 3, 3 ते 4. तर असं आपण हे सिलेक्ट करायचं. इथे बघा पुन्हा मी आता पेपरमध्ये येते. आता डाउनलोड कसं करायचं, तर इथे दिलेलं आहे ॲरो, पहिल्या नंबरचा टच करायचं, डाउनलोडवर टच करायचं आणि इथे पेज नंबरवर टच करायचं. पेज किती आहे आपलं पूर्ण ऑल सिलेक्ट करून टाकायचं ते.
काढून घ्यायचं हे. आणि इथे 3 नंबर पेज आहे आणि 4 नंबर पेज आहे, याला डन करायचं. आता इथे आपल्याला PNG फॉर्मॅटमध्ये पाहिजे दाखवायसाठी, तर मी PNGमध्ये करते आणि तुम्हाला प्रिंट काढायची असेल तर PDF स्टँडर्डमध्ये आणि प्रिंटमध्ये पण करू शकतो आपण. तरी हे लगेच कोणाला शेअर करून द्यायचं, मग ते येऊन जातं. असं डाउनलोड करून घ्यायचे. हे आता डाउनलोड करत आहे मी. तर अशा प्रकारे आपण हा पेपर बनवलेला आहे. बघा, मी जो पेपर टाईप केलेला आहे, आता जो व्हिडिओ दाखवला आहे, अगोदरच्या व्हिडिओमध्ये जो पेपर होता ड्रॉइंगचा त्याची मी प्रिंट आणलेली आहे काढून आणि हा एकच पेपर आहे, त्यामध्ये आवाज कमी होता म्हणून मी हा व्हिडिओ बनवला होता. आणि इथे बघा, जो आता आपण पेपर टाईप केला आहे त्याची मी प्रिंट आणलेली आहे काढून मराठीचा. तर अशा प्रकारे होता. माझं का थोडं मिस्टेक झालेलं आहे आणि हा जो पेपर आहे एक म्हणजे 2 पेपर झालेले आहेत ते. तर हा जो पेपर लिहिलेला आहे हा इकडल्या साईडनी पाहिजे होता मला व्हाईट पेजवर, एकाच मागे एकाच पेजवर, तर ते दिलंच नाही त्यांनी त्यामुळे. तर अशा प्रकारे तुम्ही एका पेजवर 2 पेपर करू शकता, मागून आणि समोरून. अशा प्रकारे आपण हा पेपर बनवला. तुम्हाला हा पेपर कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि ज्या महिलांना घरी बसून काम पाहिजे होतं ते महिला असे पेपर टाईप करून हा पेपर टीचरला देऊ शकतात. 50-100 असे वेगवेगळ्या प्रकारचे पेपर राहतात, मराठी इंग्लिश एकाच स्कूलमध्ये, आणि तुम्ही ते पेपर बनवून त्यांना तुमच्या प्राईसमध्ये तुम्ही ते विकू शकता. अशा प्रकारे आपण हा पेपरचा व्हिडिओ बघितला.
इथे तुम्हाला एकच वेळा पेपर टाईप करायचा आहे Canvaमध्ये आणि नंतर त्या प्रिंट काढल्यानंतर सर्व पेपरचे तुम्ही झेरॉक्स काढू शकता. फक्त इथे एक वेळा प्रिंट करून बाकी सर्व याचे झेरॉक्स काढू शकतो आपण. अशा प्रकारे तुम्हाला हा पेपर बनवायचा.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.